एकदा भगवान महादेव आणि पार्वती हे दोघे जण हरिद्वार येथे फिरायला गेले असताना तिथे गंगा किनारी माता पार्वती बघते तर पुष्कळ सारे मनुष्य हे गंगेमध्ये स्नान करून हर हर महादेवची घोषणा करत तिथून जात होते. पण गंगेमध्ये स्नान करून देखील त्यातील काही लोक दुःखमुक्त आणि पापमुक्त झाली नव्हती. मग तेव्हा माता पार्वतीने आश्चर्याने प्रभू महादेवांना विचारले की हे प्रभू महादेव, आता गंगेमध्ये लोकांना पापमुक्त करण्याचे सामर्थ्य राहिले नाही का? लोकांना दुःखमुक्त करण्याची सामर्थ्य राहिली नाही का? गंगेमध्ये स्नान करून देखील काही लोक पापमुक्त का झाले नाहीत? तेव्हा महादेव म्हणतात की पार्वती, याचे उत्तर मी तुला उद्या देईल. आणि मग ते दोघे तिथून जातात. दुसऱ्या दिवशी भगवान शिव आणि पार्वती दोघेजण फिरायला गेले असताना तिकडे खूप पाऊस पडला आणि मग पाऊस पडल्यामुळे सगळीकडे चिखलाचं वातावरण झालं आणि सगळीकडे खड्ड्यांमध्ये पाणी देखील साचू लागलं. तेव्हा मग महादेवांनी एक लीला रचली. त्यांनी एक वृद्ध व्यक्तीचा अवतार घेतला आणि त्या चिखलाच्या खड्ड्यामध्ये जाऊन झोपले आणि माता पार्वतीला समजून सांगितलं की आता तू देखील यांच्या बाजूला येऊन बस आणि जे पण या गंगेतून स्नान करून बाहेर येतील त्यांना तू मदत माग. त्यांना सांग की चुकून ह्या खड्ड्यामध्ये माझे पती पडले आहेत, त्यांना कृपया या खड्ड्यांमधून बाहेर काढण्यासाठी माझी मदत करा. आणि जो पण व्यक्ती मला या खड्ड्यांमधून बाहेर काढण्यासाठी तयार होईल त्यांना तू हे सांग की माझे पती हे पुण्य आत्मा आहेत आणि जर तुम्ही आयुष्यात कुठलेही पाप केले नसेल तरच तुम्ही यांना हात लावा, नाहीतर तुम्ही भस्म व्हाल. त्यानंतर मग पुढे गंगेत स्नान करून अनेक व्यक्ती येत होते. माता पार्वती त्यांना मदत देखील मागत होती, पण माता पार्वतीने जी आट घातली होती ते ऐकून मात्र ते घाबरत होते आणि तिथून निघून जात होते. त्यामध्ये काही पुणे व्यक्तीसुद्धा मदतीसाठी पुढे सरसावल्या, पण माता पार्वतीची आट ऐकल्यानंतर त्यांनीसुद्धा मागे पाऊल घेतलं. तर काही व्यक्तीच्या मनात हे देखील आलं की आपण या म्हाताऱ्याची मदत करावी, आपण तर गंगा स्नान केलेलं आहे. पण त्यांनाही देखील भीती वाटत होती. पण जर गंगामध्ये स्नान करून सुद्धा आपलं जर पाप धुतले गेलं नसेल तर आपण भस्म होऊन जाऊ, म्हणून कोणीही पुढे सरसावत नव्हतं. मग शेवटी तिथून एक तरुण गंगा स्नान करून हातामध्ये लोटा घेऊन जात होता. त्याने बघितलं की एक म्हातारा चिखलात पडला आहे, तो मदतीसाठी पुढे सरसावला आहे. तेव्हा माता पार्वती त्याला म्हणाली, यांना हात लावण्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा की जर तुम्ही काही पाप केले असाल, पापी असाल तर तुम्ही भस्म व्हाल.
तेव्हा तो तरुण हसत म्हणाला, माते निशंक व्हा, कारण की मी आत्ताच गंगा स्नान करून आलो आहे आणि गंगा स्नान केल्यानंतर कुठे पाप राहतात का? त्यामुळे मला कसलीही चिंता नाही. आणि मग तो लगेच त्या म्हाताऱ्याला त्यामधून काढतो आणि मग महादेव स्वतःचं रूप धारण करतात आणि त्याला खूप सारे आशीर्वाद देतात. आणि मग हे देखील सांगतात की बघितल्यास पार्वती, हा एकमेव तरुण आहे ज्याने खरं गंगा स्नान केलं आहे. पुढे महादेव पार्वतीला म्हणतात की ज्या माणसाच्या मनात भक्ती नाही, श्रद्धा नाही, विश्वास नाही आणि मग त्याने कितीही गंगा स्नान केले तर त्याचा काय उपयोग? त्यांना कोणतेही फळ मिळत नाही. गंगेमध्ये आजही पाप नष्ट करण्याचे सामर्थ्य आहे, पण तुमचा त्यावर विश्वास असायला हवा, श्रद्धा हवी तरच तुम्हाला फळ भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.